तुझी संगती तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे, घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पूर, नाही देखील ते मिळे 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 भोग सुखाचे सोहळे. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडेता, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे सोहळे, भोग सुखाचे सोहळे. समच्चरण सरोजं संद्रनीलामुदादं जगननिहितवाणी मंडनं मंडनानं तरुण तुलसी माला कंदनं गंजनेत्रं सदैवलहास्यं विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, संत कृपा कथे संत कृपा कथे विस्तार.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची,
त्यांच्या कृपा
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची, संता कृपा कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुझा.
पांडुरंग करू प्रथम नमन, करे चरण संताची त्यांच्या कृपा झाले कथेचा विचार. बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास दास तुका.
जयांचे केले स्मरण होय सकळ विज्ञांचे अधिकरण ते जीवन दुसरे चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता ओम नमो ज्ञानेश्वर करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चिराचरी. मेकला कुसरी काहीच नेन बोलतो वचन ते भाविक. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारी येली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीव कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझी उपमा नाढळे इहलोकी. भव सिंधुसी सेतू बांधिला जेने, अनाथ दिना करणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालेला विग्रही निर्विकारी. स्वयं श्री हरिव्यापको सर्व जीवा, तुका तोची हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपाची केली, न त्यागी दिव्य लोकासी नेली. धन्य जन्मभूमी जिथे जन्मलो मी, धन्य कर्मभूमी जिथे वाढलो मी. धन्य ती जिजाई, धन्य तो शिवाजी, जयाचे उदर कुशी जन्मले धर्मवीर संभाजी. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
तुझे पाया. तुझी संगती झाली अमुची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे प्रस्तुत.
प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी पवित्र अशा पावन अशा दक्षिण काशी श्रीगोंदा तालुक्याच्या पवित्र भूमीमध्ये संपन्न होत असणारा हा नामयज्ञ सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं काला या प्रसंगाच्या निमित्तानं घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु श्रीमंत श्री संत देहू निवासी वैराग्य मूर्तिमंत पुतळे आणि पंचम वेद म्हणून ज्याचा गाथा विश्वाच्या मालकानं डोक्यावरती घ्यावा व आनंदानं नाचावा असा पवित्र गाथा एक दिवस वैऱ्यांनी पाण्यात बुडवायला लावला तर तेरा दिवस माझ्या विश्वाच्या मालकानं इंद्रायणीच्या तळाशी उराशी कवटळून गाथा धरला तर शब्दरूपी रत्नांचं एक अक्षर भिजू दिलं नाही. हा अधिकार ज्याचा असे कीर्तिवंत गुणवंत ज्ञानवंत अखंड सिंहासनाधीश्वर गोकृषक प्रतिपालक राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 क्षत्रिय कलावतंस छत्रपती शिवरायांचे एकमेव गुरुवर्य श्रीमंत तुकोबाराय यांचा चार चरणाचा कालाप्र प्रकरणातील अभंग भगवंताच्या सानिध्यामध्ये संगतीमध्ये काय काय लाभ झाला याचं यथार्थ वर्णन तुकोबाराय अभंगात करतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल अनंत जन्माच्या सायासन देवा.
हॅलो, ऐका, लहान मुलीत ना चक्कर येते बरं का, तुम्ही हालत जा, पाय हे करत जा, काही वाटलं तसं तर खाली बसा बिंदास्त, लय ताठून उभे ना करावं.
प्रस्तुत अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवंताच्या सानिध्यामध्ये घडलेला प्रसंग सांगतात. देवा, आजपर्यंत फार फिरलो रे, फार फिरलो, अनंत दैवते पाहिली, अनंत सायास केली देवा, बहु केली वनवन पायी पिटियाला सीन. देवा फार वनवन केली रे, पायपिटी झाली, शीन आला, पण काय हाताला सापडलं नाही, काही नाही देवा मिळालं रे. असंच असा विजय शेवटच्या टोकापर्यंत गेला, पण जीवनात प्रसंग घडला, तुझी भेट झाली. वसुदेव सुतम देवकं सचानूरमर्दनम देवकी परमान.